MURTIJAPUR तालुक्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस व गारपीट झाल्याने हातातोंडाशी आलेले तूर, हरभरा व गहू पिकांसह फळबागांचे अतोनात नुकसान झाले आहे. सर्वत्र येत्या दोन दिवसात पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मंगळवारी अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर रोजी पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला असल्याने MURTIJAPUR तालुक्यात दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. जवळपास तालुक्यात अनेक ठिकाणी गारपीट झाली आहे. अवकाळी पावसामुळे सर्वात जास्त नुकसान रब्बी पिकांचे झाले असून तूर, हरभरा आणि गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मंगळवारी अकस्मात आलेल्या पावसामुळे ग्रामस्थांची एकच तारांबळ उडाली आहे. हवामान विभागाने Vidarbhat अवकाळी पावसाचा कयास व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने सकाळपासून ढगाळ वातावरण होते. दरम्यान दुपारी दोनच्या सुमारास रिमझिम पावसाने हजेरी लावली. लगेच काही वेळाने विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यांसह पावसाने हजेरी लावली. जवळपास एक ते दीड तास पाऊस पडत राहिला. तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेतकरी निर्मला नामदेव चव्हाण यांच्या शेतातील सौर ऊर्जा कृषी पंपाचे नुकसान झाले असून तसेच शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ग्राम राजुरा घाटे परिसरात अवकाळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे रब्बींच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. हरभरा, तूर या पिकांची नासाडी झाली. तालुक्यातील ग्राम अनभोरा येथे दुपारच्या दरम्यान मंगळवारी अवकाळी पावसाचा तडाखा बसला. गारपिटीमुळे सोंगणीला आलेले तूर, हरभरा व गहू या पिकांसह कांदा तसेच फळबाग पिकांचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.